2 एप्रिल 2011, मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर लाखो भारतीयांचा इंडिया इंडिया असा जयघोष सुरू होता. कारण तब्बल 28 वर्षांनी भारत विश्वविजेता झाला होता. एकीकडे वर्ल्ड कप जिंकल्याचा आनंद सुरू होता, तर दुसरीकडे वानखेडे स्टेडियमपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या बोरवलीतल्या एका छोट्या खोलीत एक 24 वर्षीय तरुण दुःखात बसला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू आणि मनात हताशा. तो म्हणजे Rohit Sharma. मनात एकच प्रश्न घुमत होता की मी या टीममध्ये का नाहीये? हाच चटका त्याच्या मनात एक ठिणगी पेटवून गेला आणि 24 वर्षाचा रोहित वर्ल्ड कप जिंकण्याच्या तयारीला लागला. चला तर या व्हिडिओतून जाणून घेऊया छोट्या खोलीत पाहिलेलं वर्ल्ड कप जिंकण्याचे रोहितचे स्वप्न कसं पूर्ण झालं आणि एका अपयशाने त्याला महान कर्णधार कसं बनवलं. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. 2011चा वर्ल्ड कप भारतीय संघात निवड न होणं हे रोहितसाठी मोठं अपयश होतं. तेव्हा तो टॅलेंटेड खेळाडू म्हणून ओळखला जायचा. पण वर्ल्ड कप अगोदर दक्षिण आफ्रिकेच्या सिरीजमध्ये त्याच्या गेममध्ये सातत्य नसल्याने सिलेक्टर्सने त्याच्यावर विश्वास दाखवला नव्हता. आज रोहित स्वतः सांगतो की 2011च्या वर्ल्ड कपला माझी निवड न होणे हा माझ्या करिअरमधला सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक क्षण होता. पुढे 2013 हे वर्ष रोहितच्या आयुष्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलं, कारण MS धोनीनं त्याला ओपनिंग बॅट्समनची भूमिका दिली. याआधी मिडल ऑर्डरमध्ये खेळत असणारा रोहित ज्यावेळी ओपनिंग करण्यासाठी मैदानात आला त्यावेळी त्याने त्याचा संपूर्ण गेम चेंज करत लाखो भारतीयांना आपला जलवा दाखवून दिला. सुरुवातीपासूनच आक्रमक फटकेबाजी करणं तसेच मोठ्या इनिंग्स खेळण्यास त्याने सुरुवात केली आणि 2013मध्ये भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. तिथूनच रोहितच्या करिअरला खरे वळण आले आणि तिथूनच भारतीय संघाला रोहितच्या रूपात एक हिटमॅन मिळाला. पण खरी कसोटी अजून बाकी होती. 2013मध्ये रोहितला संधी मिळाली आणि मुंबई इंडियन्सनं त्याला कॅप्टन बनवलं. तो शांत स्वभावाचा असल्याने सगळ्यांना शंका होती की रोहित यशस्वी कॅप्टन होणार का? पण रोहितनं त्याच्यावर शंका घेणाऱ्यांना आपल्या खेळातून शानदार प्रदर्शन दाखवत चोख उत्तर दिलं. त्याच्या याच खेळीमुळे रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने 2013, 2015, 2017, 2019 आणि 2020 असे 5 IPLचे किताब जिंकले. त्यामुळे चाहत्यांनी त्याला मुंबईचा राजा Rohit Sharma अशी उपमाच देऊन टाकली. कालांतराने भारतीय संघाला त्याच्यावर विश्वास बसला आणि रोहितला कॅप्टन बनवलं गेलं. त्यामध्ये रोहितने शानदार प्रदर्शन करत टीम इंडियाला फायनलमध्ये पोहोचवलं. फायनलमध्ये मात्र ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताला पराभव स्वीकारावा लागला आणि त्या रात्री रोहितच्या डोळ्यात पुन्हा एकदा 2011 सारखंच दुःख आणि पाणी आलं, कारण वर्ल्ड कप जिंकायचं स्वप्न अजूनही अपूर्णच राहिलं होतं.
पण कहाणी इथे संपली नव्हती. 2024मध्ये रोहितची आर्मी T20 world कपसाठी तयारी होती आणि 29 जून 2024 रोजी भारताने दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत T20 world cup आपल्या नावावर केला. आणि 2011 साली त्या छोट्याशा खोलीत अंधारात बसून पाहिलेलं रोहित शर्माने वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं. कारण अपयश जेव्हा आपल्या मनाला भिडतं तेव्हा तेच माणसाला महान बनवत असतं. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे Rohit Sharma. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला आणखीन असाच व्हिडिओ कोणत्या खेळाडूबद्दल ऐकायला आवडेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.